तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. सर्वांनी त्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 420 पेजेसची PDF आपण तयार केलेली आहे. या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद आलेले आहेत त्या सर्वांसाठी, तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, PDFला घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा, एक रिक्वेस्ट आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही विद्यार्थ्यांनो चॅनलवर नवीन आला असाल तर आणखी एक रिक्वेस्ट म्हणजेच काय, चॅनलला सबस्क्राईब करण्याची. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना, तर त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल जेव्हा सबस्क्राईब करसाल. सुपर क्लासला एक लाईक करून थोडासा मोटिवेशन, प्रोत्साहन जो आहे तुम्ही नक्कीच दाखवायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे विचारलेलं की नवी मुंबईचा STD code खालीलपैकी कोणता आहे? STD code तर 2211 0215 0022 2121. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे, म्हणजेच 0215 हा मुंबईचा STD code असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर कव्हर करूया प्रश्न दुसरा की कर्कवृत्त भारतातील एकूण किती राज्यातून गेलेला आहे विचारलेलं. कर्कवृत्त किती राज्यातून गेलेला आहे? 8 राज्य, 6 राज्य, 5 किंवा 9 राज्य. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1, म्हणजेच एकूण 8 राज्यामधून कर्कवृत्त गेलेला आहे. आता राज्य कव्हर करूया. गुजरात, तसेच या ठिकाणी मिझोरम, या ठिकाणी पश्चिम बंगाल, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी या ठिकाणी आहे झारखंड, त्याच्यानंतर जर पाहिलं विद्यार्थ्यांनो आहे या ठिकाणी त्रिपुरा, त्रिपुरा या राज्यातून देखील जातो. आणि जर पाहिले या ठिकाणी आणखी एक आहे राजस्थान या राज्यातून देखील जातो, हे आपल्या सर्वांना लक्षात येतो. आज की या ठिकाणी किती झाले आपण 2, 2, 4 आणि 6, 2 बाकी आहेत विद्यार्थ्यांनो, तुम्ही कव्हर करून घ्या कोणते आहेत ते कव्हर करूया. पुढचा प्रश्न या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा असा आहे, भारतातील पहिला डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता आहे ते सांगायचं आहे. डिजिटल जिल्हा कोणता आहे? नाशिक, पुणे, ठाणे किंवा नागपूर. तर भारतातील पहिला डिजिटल जिल्हा म्हटलं तर ऑप्शन क्रमांक 4 नागपूर हा असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. चौथ्या प्रश्नात विचारलेला आहे खालीलपैकी कोणकोणती शीतरक्ती प्राणी आहेत? शीतरक्ती प्राणी कोणते आहेत? कासव आहे का, साप, मगर किंवा वरीलपैकी सर्व? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 योग्य राहील. मगर तसेच साप तसेच कासव हे काय आहेत? शीतरक्ती प्राणी असलेले आपल्या सर्वांना पर्यायामध्ये दिसतात.
प्रश्न पाचवा की विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही हे कोण ठरवते ते सांगायचं आहे. एखादे विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही कोण ठरवते? ऑप्शन्समध्ये मुख्यमंत्री, न्यायाधीश, लोकसभेचा सभापती किंवा पंतप्रधान. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्या समोर विद्यार्थ्यांनो काय 3, म्हणजेच विधेयक हे अर्थविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार लोकसभेच्या सभापतीला असतो हे लक्षात घ्यायचं आहे. सहाव्या प्रश्नात पचनक्रियेसाठी कोणत्या प्रकारची औषधे वापरली जातात ते विचारलेलं आहे. पचनक्रियेसाठी कोणती असतात वापरली जाणारी औषधी? जंतुरोधक, आम्लरोधी, प्रतिजैविक किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 पचनक्रियेसाठी म्हटलं तर आम्लरोधी प्रकारची औषधे विद्यार्थ्यांना वापरली जातात हे दिसते. प्रश्न सातवा की मोतीबिंदू हा आजार डोळ्यामध्ये कशाच्या दोषामुळे निर्माण होतो ते विचारलेलं आहे. मोतीबिंदू हा आजार पारपटलच्या दोषामुळे होतो का, दृष्टीपटल, नेत्रभिंग किंवा पीतबिंदू. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच काय, नेत्रभिंगाच्या दोषामुळे जे आहे मोतीबिंदू हा आजार डोळ्यामध्ये निर्माण होतो हे आपल्याला दिसते. कवर करूया प्रश्न आठवा की गंगा, मेघना, ब्रह्मपुत्रा या नद्यांनी कोणत्या उपसागरात त्रिभुज प्रदेश निर्माण केलेला आहे? नद्या लक्षात घ्या, या ठिकाणी गंगा, मेघना आणि ब्रह्मपुत्रा विचारलेल्या. तर बंगालच्या उपसागरामध्ये प्रशांत किंवा हिमालय किंवा चीन उपसागर. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. बंगालच्या उपसागरामध्ये गंगा, मेघना, ब्रह्मपुत्रा या तिन्ही नद्यांनी जे आहे त्रिभुज प्रदेश तयार केलेला दिसतो. प्रश्न आठवा असा आहे की प्रसिद्ध असलेला भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जातो? भटनागर पुरस्कार तर ऑप्शन्समध्ये आहे साहित्य क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये, विज्ञान क्षेत्रामध्ये किंवा या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्या समोर विद्यार्थ्यांनो किती, तर 3 विज्ञान क्षेत्रामध्ये जे आहे या ठिकाणी भटनागर पुरस्कार प्रदान केला जातो हे लक्षात येते. प्रश्न दहावा असा आहे, राज्यसभा जरी स्थायी असेल तरी सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? आता प्रश्नाला जेव्हा आपण वाचतो आपल्याला समजते विद्यार्थ्यांनो आणखी एक प्रश्नाचं उत्तर की राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे तरी पण सदस्याचा कालावधी दिलेला आहे किती आहे, 5 वर्षे, 6 वर्षे, 7 किंवा 4. ऑप्शन्स 2 या ठिकाणी योग्य राहणार आहे. 6 वर्षाचा राज्यसभेचा एक कालावधी असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. 11व्या प्रश्नात विचारलेला आहे की दोन अक्षवृत्तातील अंतर एकूण किती किलोमीटरचे असते? अक्षवृत्तातील अंतर 130 किलोमीटर, 120, 150 किंवा 111. तर अक्षवृत्तातील अंतर, दोन अक्षवृत्तातील अंतर 111 किलोमीटरचे असते हे आपल्याला लक्षात घ्यायचं.
प्रश्न 12वा, माझे विद्यापीठ या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? माझे विद्यापीठ, इरावती कर्वे, संजय ढसाळ, बाया कर्वे किंवा नारायण सुर्वे. तर ऑप्शन क्रमांक 4 नारायण सुर्वे माझे विद्यापीठ या पुस्तकाचे लेखक असलेले आपल्या सर्वांना दिसतात. 13वा प्रश्न असा आहे, जगातील सर्वाधिक उंचीवर असलेले पठार खालीलपैकी कोणते आहे, जे की सर्वात उंचीवर आहे? या ठिकाणी दिलेले ऑप्शन्स आहेत ब्राझील, दख्खन, तिबेट किंवा वरीलपैकी नाही. तर तिबेटचे पठार जगात सर्वात उंचीवर असलेले आपल्या सर्वांना दिसते, हे लक्षात घ्यायचं आहे. कवर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 14वा की खाली दिलेल्या घाटांपैकी सर्वात दक्षिणेकडील घाट विचारलेला आहे की कोणता आहे? सर्वात दक्षिणेकडील कुंभारली घाट आहे का, आंबा घाट आहे का, फोंडा घाट किंवा आंबोली घाट? ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. आंबोली घाट हा सर्वात दक्षिणेकडील आहे दिलेल्या पर्यायापैकी. आणि जर पाहिलं की कोणत्या रस्त्यादरम्यान येतो किंवा कोणत्या ठिकाणादरम्यान येतो हा घाट, तर या ठिकाणी सांगू इच्छितो कोल्हापूर तसेच विद्यार्थ्यांनो सावंतवाडी या दोन ठिकाणादरम्यान हा आंबोली घाट येतो हे लक्षात येते. 15वा प्रश्न की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे ते विचारलेलं आहे. अभंगाचं नाव लक्षात घ्या, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तर संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत मीराबाई किंवा संत रोहिदास. ऑप्शन्स क्रमांक 2 संत तुकाराम महाराजांचा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग असलेला लक्षात येतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे 16वा. महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर विचारलेले आहे. पहिल्या क्रमांकाचे सर्वांनाच माहीत आहे, नसेल तरी कव्हर करूया. दुसरी विचारलेली कळसुबाईचे आहे का, सालेर, मुल्हेर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक ऑप्शन्स दुसऱ्या क्रमांकाचे सांगायचं आहे. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजे सालेर हे दुसऱ्या क्रमांकाचे महाराष्ट्रातील सर्वात उंच आहे, पहिल्या क्रमांकाचे कळसुबाईचे शिखर असलेले दिसते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. 17व्या प्रश्नात की खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे नामांकन प्रबुद्ध भारत असे करण्यात आलेले होते ते विचारलेले आहे. असे कोणते वृत्तपत्र आहे? ऑप्शन्समध्ये मूकनायक, जनता, समता किंवा बहिष्कृत भारत. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. जनता वृत्तपत्राचे नामांकन काय करण्यात आलेले होते? प्रबुद्ध भारत असे करण्यात आलेले होते. आता मूकनायक, जनता, समता किंवा या ठिकाणी बहिष्कृत भारत हे सर्व जे वृत्तपत्र आहेत कोणाचे आहेत तर सर्वांनाच माहीत आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असलेले सर्वांना लक्षात येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे आपल्यासमोर 18व्या क्रमांकाचा. विचारलेलं की दुधवा राष्ट्रीय उद्यान कशासाठी राखीव आहे, कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे दुधवा राष्ट्रीय उद्यान? वाघांसाठी आहे का, हरिणांसाठी आहे का, हत्तींसाठी आहे का किंवा या ठिकाणी सिंहासाठी? ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. वाघांसाठी दुधवा राष्ट्रीय उद्यान हे राखीव ठेवण्यात आलेले आपल्या सर्वांना दिसते.
प्रश्न 19वा की नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेला असलेल्या पठाराला काय म्हणतात? नदी नर्मदा विचारलेली आहे आणि विचारलेलं की दक्षिण दिशेला असलेल्या पठाराला काय म्हणतात? तर छोटे पठार म्हणतात का, दख्खन पठार, बुंदेलखंड पठार किंवा छोटा नागपूर पठार? ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. या ठिकाणी नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेला असलेल्या पठाराला दख्खनचे पठार असे म्हणतात हे लक्षात येते. प्रश्न 20वा असा आहे, खालीलपैकी कोणकोणते शीतवाऱ्यांचे प्रकार आहेत? शीतवारे ज्याला आपण थंड वारे असे देखील म्हणतो शीतवाऱ्यांना, तर पोम्पेरो, बोरा, मिसरल किंवा वरीलपैकी सर्व. तर शीतवाऱ्यांचे किंवा थंड वाऱ्यांचे प्रकार मिसरल, बोरा, पोम्पेरो हे सर्व असलेले दिसतात, हे आपल्याला लक्षात घ्यायचे. प्रश्न 20वा असा आहे, भारताची राजमुद्रा खालीलपैकी कशास म्हणतात विचारलेलं. भारताची राजमुद्रा, तर अशोक स्तंभ, संसद, ताजमहल किंवा सत्यमेव जयते. तर सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला भारताची राजमुद्रा देखील असे संबोधले जाते हे लक्षात येते. प्रश्न 22वा असा आहे, तर खालीलपैकी कोणते नाव हे बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन खेळाला आपल्याला ध्यानात घ्यायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे आणि त्याच्यापैकी पर्यायापैकी कोणता आहे व्यक्ती? विराट कोहली, PV Sindhu, Sania Mirza किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. तर PV Sindhu यांनी जे आहे बॅडमिंटन खेळाशी संबंधित असलेल्या एक महिला व्यक्ती आपल्या सर्वांना दिसून येतात. तर विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो की रक्तातील युरियाचे प्रमाण वाढल्याने त्यास काय संबोधतात? रक्तामध्ये युरियाचे प्रमाण वाढल्याने ऑप्शन्समध्ये आहे युरिमिया, नायटा, मलेरिया किंवा कर्करोग. तर ऑप्शन्स क्रमांक 1, रक्तातील युरियाचे प्रमाण जर वाढले तर त्याला युरिमिया असे संबोधले जाते हे लक्षात येते. प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की कोणती नदी नंदुरबार जिल्ह्यातून गुजरात राज्यामध्ये प्रवेश करते? नंदुरबार जिल्ह्यातून महाराष्ट्रातील गुजरात राज्यात प्रवेश करणारी नदी नर्मदा, कोयना, तापी किंवा या ठिकाणी गोदावरी. तर ऑप्शन क्रमांक 3 तापी ही नदी नंदुरबारमधून गुजरात राज्यात प्रवेश करणारी नदी आहे. प्रश्न 25वा की अल्ट्राव्हायोलेट हे घातक किरण जे आहे कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाही ते विचारलेलं आहे. अल्ट्राव्हायोलेट किरणे खूप घातक असतात पण ते पृथ्वीवर येऊ शकत नाही, कोणत्या कारणास्तव? ओझोन थर, ढगांमुळे, सूर्यकिरण किंवा वातावरणामुळे. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. ओझोन थर जो पृथ्वीचा आहे त्या कारणास्तव अल्ट्राव्हायोलेट किरणे पृथ्वीवर येऊ शकत नाही आणि ते जर आले तर आपल्या DNAला म्हणजेच काय डिस्ट्रॉय करतात. तर 26वा प्रश्न असा आहे की कोणाला पदावरून दूर करण्याचा जो अधिकार आहे राज्यपालांना आहे. राज्यपाल कोणाला पदावरून दूर करू शकतो दिलेल्या पर्यायापैकी? राज्य निवडणूक आयुक्त यांना, लोकसेवा आयोग अध्यक्षांना, वरील दोन्ही किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष तसेच राज्य निवडणूक आयुक्त या दोघांनाही पदावरून दूर करण्याचे जे कार्य आहे राज्यपाल करतो. राज्य निवडणूक आयुक्त यांची नेमणूक देखील राज्यपालच करत असतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. 27वा प्रश्न, हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असते? शुद्ध रक्त म्हणजे काय की ऑक्सिजन युक्त रक्त असते त्याला शुद्ध रक्त म्हणतात. तर डाव्या बाजूला, उजव्या, वरच्या किंवा खालच्या. तर हृदयाच्या डाव्या बाजूला एकदम शुद्ध म्हणजेच ऑक्सिजन युक्त रक्त असते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 28 असा आहे की विद्युत प्रभार मोजण्याचे एकक दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? विद्युत प्रभार कोलम आहे का, ॲमिनो किंवा स्टेटस्कोप किंवा या ठिकाणी एम्पियर. तर कोलम हे विद्युत प्रभार मोजण्याचे काय आहे विद्यार्थ्यांनो, एकक आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 29वा की फळे व फुलांच्या उत्पादकतामध्ये वाढ करण्यासाठी त्यावर कोणत्या किरणांचा मारा केला जात असतो? उत्पादकता वाढवण्यासाठी फुले आणि फळांची. ऑप्शन्समध्ये आहे बीटा किरण, अल्फा किरण, गॅमा किरण किंवा क्ष किरण. तर गॅमा किरणाचा मारा जो आहे फळे तसेच विद्यार्थ्यांनो फुलांमध्ये त्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ करण्यासाठी केला जात असतो हे दिसते. प्रश्न 30वा, भारतीय राज्यघटनेचा रक्षणकर्ता खालीलपैकी कोण आहे? भारतीय राज्यघटनेचा रक्षणकर्ता कोणत्या न्यायालयाला संबोधले जात असते? तर ऑप्शन्समध्ये उच्च न्यायालय, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय किंवा राष्ट्रपती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे म्हणजेच 3, सर्वोच्च न्यायालयाला भारतीय राज्यघटनेचा रक्षणकर्ता असे संबोधले जात असते. अतिशय महत्त्वाची सूचना, आपण 420 पेजेसची PDF तयार केलेली आहे, जे की नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जितकेही पद आलेले आहेत त्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. फक्त आणि फक्त 149 मध्ये मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे न लाजता आपल्याला काय करायचं, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करणं तेवढेच गरजेचे असते. जेव्हा तुम्ही लाईक करसाल तेव्हा काय होते की मला जे आहे तुमच्यासाठी पुढची सुपर क्लास तयार करण्यासाठी थोडासा प्रोत्साहन मिळत असतो. फक्त एक सेकंड लागेल लाईक करण्यासाठी, जाता जाता लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.